आज विधानसभेच्या प्रचाराचा शेवटचा दिवस. या पार्श्वभूमीवर आज कागल मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार hasanmushrif यांनी प्रचाराची सांगता केली. या सांगता प्रचार रॅलीला हजारोच्या संख्येने जनसागर लोटल्याचं पाहायला मिळालं. कागल मतदारसंघ हा सध्या चांगलाच चर्चेत आलाय. कागलमधील दोन बड्या नेत्यांची विधानसभेला लढत पाहायला मिळणार आहे. महायुतीमधून नामदार hasanmushrif तर महाविकास आघाडीमधून समरजितसिंह घाटगे विधानसभेच्या रिंगणात उतरले आहेत. प्रचारादरम्यान या दोन बड्या नेत्यांनी एकमेकांवर टीकास्त्र डागण्याची एक संधीही सोडली नव्हती. या दोन्ही बड्या नेत्यांनी प्रचारादरम्यान आपण दुसऱ्यांपेक्षा किती सर्वोत्कृष्ट आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न केला. जेव्हा नामदार hasanmushrif यांनी उमेदवारीचा अर्ज भरला त्या दिवशीही अशाच प्रकारचा जनसागर लोटला असल्याचं पाहायला मिळालं. आज पुन्हा एकदा hasanmushrif यांच्या सांगता प्रचार रॅलीला कागलमध्ये अशाच प्रकारचा जनसागर लोटला असल्याचं पाहायला मिळालं.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.